नमस्कार.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Spice Story and Soulच्या नवीन एपिसोडमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक खास पदार्थ ज्याचं नाव आहे आयरोळी. श्रावणामध्ये दरवर्षी आमच्या घरी हा न चुकता केला जाणारा पदार्थ आहे. हा एक गोड पदार्थ आहे आणि कमीत कमी सामग्रीमध्ये जी घरच्या घरी अवेलेबल असते त्यामध्ये बनवला जाणारा हा पदार्थ आहे. तर पाहूया आपण आयरोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती.
आयरोळीसाठी हे गव्हाचं पीठ आहे, हे छोटी एक वाटी आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने हे अर्धा वाट अर्धी वाटी याचं बेसनचं म्हणजे बेसन आहे, चण्याच्या डाळीचं पीठ आहे. त्याच्यानंतर दोन चमचे रवा आहे, अर्धी वाटी गूळ आहे, चवीपुरता मीठ आहे आणि वेलची पूड आणि पाणी आहे. आपण आता हे हा गूळ आहे तो पाण्यात विरघळून घेतलेला आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला
त्याच्यामध्ये आपण हे आता गव्हाचं पीठ घालूया, नंतर हे बेसन घालूया, हा रवा आहे दोन चमचे तो घालूया आणि अगदी चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि ही वेलची पावडर. आता हे चांगलं हातानेच मळायला लागणार आहे, कारण याच्यामध्ये या
गुठळ्या निर्माण होतील
हो पिठाच्या गुठळ्या होतात, त्याच्यामुळे हाताने छान मळून घ्यायचं आहे.
आणि लागेल तसं पाणी घालत जायचं. ह्याची कन्सिस्टन्सी साधारणपणे आपण भजीचं पीठ मळतो तशी आहे का?
हो, तेवढीच पातळ आहे, पण हे गुठळ्या एकदम मोडून घ्यायच्या आहेत,
स्मूथ झालं पाहिजे,
एकदम छान झालं पाहिजे आणि पातळ करायचं आहे पीठ. आणि हे साधारण एक तासभर तरी
भिजत ठेवायचं म्हणजे तो रवा चांगला फुलून येईल.
भिजत ठेवायला लागणार आहे. रवा आणि पीठ सुद्धा छान होतं ते. हे बघा, आता हे एक तासभर तरी मी हे ठेवलेलं होतं मळून पीठ. हे बघा असं झालेलं आहे पातळ, एवढं पातळ करायचं म्हणजे तेलामध्ये छान त्याचे पडतात, हे पसरतात.
पसर पसरलं जाईल.
हो, तर एवढं पातळ पाहिजे. त्याच्यामध्ये गूळ, मीठ
वेलची पावडरचा छान वास येतो.
सगळं विरघळून छान गेलेलं आहे. असं एकदम
आता तेल तापल्यावर पळीनीच टाकायचे आपल्याला.
पळीनेच टाकायचं आहे.
हम्म.
तेल तापल्यावर बघूया.
आता तेल आपलं तापलेलं आहे, तर करायला सुरुवात करूया.
हो,
गॅस बारीक करून घेऊया. हे मंद गॅसवर तळायचं आहे ना?
मीडियम करूया थोडा. थोडा वेळ त्याला हलवायचंच नाही आहे.
आपोआप वर येईल का हे तळ जरा हे झाल्यावर, घट्ट झाल्यावर?
हो हो, फुलतात छान.
वा,
आपोआप ते वर येतं असं.
हे आता गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया. आता अशा प्रकारे आपण अजूनही करून बघूया.
एकाच ठिकाणी टाकायचं आहे हे, म्हणजे ते आपोआप पसरतं ते.
ते आपोआप मला वाटतं पसरतं. आता आपण हे असेच अजूनही करून घेऊया आणि मग सर्व करूया. आपली श्रावण स्पेशल आयरोळी तयार आहेत. आता मला राहवत नाहीये, कारण हे इतकी सुंदर रंग आलेला आहे आणि इतकं सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. मला गोड पदार्थ खूप आवडतो, पण माझ्या आईचा आज उपवास असल्यामुळे आई तर काही टेस्ट करू शकणार नाही, त्यामुळे मी आज टेस्ट करणार आहे.
आणि अनुष्का
आणि आमची फोटोग्राफर अनुष्का, तिचं पण कधीपासून खाणाखुणा चाललंय ती लवकर संपव, कारण तिला खूप खायची इच्छा झाली आहे. तर आम्ही आता हे खाणार आहोत.
मोडून दाखव, मोडून दाखव.
हे पहा, इतकं सुंदर झालेलं आहे, अतिशय छान.
कशी छान मऊ झाली.
तुम्ही देखील करून पहा. आमचं Spice Story and Soul subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा आमचे नवीन येणारे व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.
नमा.